पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य सर्वांना प्रेरणादायी आहे, असं प्रतिपादन उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं.
शनिवारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामार्फत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त विद्यापीठात आयोजित विविध कार्यक्रमांच्या उद्घाटनप्रसंगी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर अध्यासन केंद्राचे संचालक डॉक्टर प्रभाकर कोळेकर यांनी केलं. यावेळी PM Usha योजनेतून 2 नवीन इमारतींचा पायाभरणी समारंभ तसंच विविध स्पर्धांमधील विजेते विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, पालकमंत्री जयकुमार गोरे, कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आता सध्या आपला जो पूर्ण केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल, त्याचा आपल्या जे पूर्ण जो म्हणजे आपली जी संस्कृती आहे, धर्म आहे आणि त्याच्या संदर्भात त्यांच्या ज्या त्याच्या वेगवेगळा वारसा जो आहे त्याला जपण्यासाठी, कारण कुठलाही समाज असतो त्याच्या संस्कृतीमुळे घडलेला असतो तो. आणि ही जी बाब आहे ते आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या म्हणजे प्रायमरी म्हणजे जेव्हा ज्या काळात कोणी कोणी विचार केला नसेल त्या काळात त्यांनी हे मूल्य रुजवली. त्याचबरोबर त्यांचं जे म्हणजे आमच्या पूर्ण प्रशासनासाठी आणि शासनासाठी सुद्धा ज्याला आपण म्हणतो की लोकांच्या प्रश्न समजून घेणे आणि ते सोडवण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न करणे. म्हणजे आता मी जेवढं अहिल्यादेवींचं जेवढं वाचन केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांचं हे आपल्याला हेच लक्षात येतं की ते जे काही इन्कम त्यांचा आपला रेव्हेन्यू यायचा तो मॅक्सिमम जो खर्च आहे तो लोकांचे शिक्षण असेल, आरोग्य असेल, वेगवेगळ्या लोकांसाठी लागणाऱ्या सेवा आहेत यासाठी वापर केला जात असेल. आणि मला विशेषतः वाटतं की महाराष्ट्र शासनानं पण विशेष यावर्षी आपलं अहमदनगर जिल्ह्याचं नामकरण अहिल्यादेवींच्या नावावरून अहिल्यानगर केलेलं आहे.
या ठिकाणी भव्य असं अहिल्यादेवींचं स्मारक उभं राहतंय आणि त्या स्मारकाचं काम पण वेगानं चालू आहे. आपल्या सगळ्यांना आज अभिमान वाटतो की राजमाता अहिल्यादेवींचं काम, त्यांनी घालून दिलेले आदर्श आणि हे सगळं आज अख्ख्या देशामध्ये 300वी जयंती पूर्ण वर्ष साजरं करण्याचा निर्णय भारताचे प्रधानमंत्री आदरणीय मोदीजींनी घेतला.
आणि त्याच निर्णयानं अख्ख्या देशामध्ये आज वातावरण अहिल्यादेवींच्या विचाराचं वातावरण झाल्याची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. एका बाजूला पंतप्रधान महोदय असतील, प्रत्येक राज्याचे मुख्यमंत्री असतील, बाकी सगळे लोक असतील, हे सगळे अहिल्यादेवींचं कार्य, अहिल्यादेवीने आपल्याला दिलेले विचार पुढे घेऊन जात असताना सध्याच्या समाजव्यवस्थेमध्ये त्याचा कसा वापर करता येईल आणि त्याचा अनुकरण कसं करता येईल या संदर्भात आता सगळेजण विचार करताना आपल्याला दिसतात.
हे मूळ शिवाजी विद्यापीठ, त्यातून हे वेगळं विद्यापीठ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये एका जिल्ह्याला एक विद्यापीठ हे एकच आहे. हळूहळू ती कल्पना आहे की एक जिल्हा एक विद्यापीठ व्हावं, तर तसं सोलापूर विद्यापीठ वेगळं झालं, त्याला सोलापूर विद्यापीठ नाव होतं. तर 14 ते 19 मध्ये पहिला निर्णय आपण हा केला. आता अलीकडच्या काही महिन्यामध्ये अहमदनगर जिल्ह्याचं, म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामध्ये अहिल्यादेवींचं मूळ गाव आहे चौंडी, त्या जिल्ह्याचं नाव आपण बदलून अहिल्यानगर असं नाव त्या जिल्ह्याचं आपण केलं. असे खूप निर्णय आपण करत चाललेलो आहोत. जी कॅबिनेटची मिटिंग झाली चौंडीमध्ये, त्यात अहिल्यादेवींच्या जीवनातले अनेक पैलू समोर आणण्यासाठी खूप प्रकाशनं तयार करावी, खूप लिखाण व्हावं असे निर्णयही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेले आहेत. प्रामुख्याने मला काही वैशिष्ट्य, म्हणजे एक त्या राजमाता होत्या, प्रामुख्याने मंदिरं जी तोडली गेली मुघलांकडून ती मंदिरं पुन्हा उभी करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. पाण्याची सोय व्हावी, कारण त्यांना असं लक्षात आलं की सैन्यावर जाताना मोठ्या प्रमाणात सैनिकांचे पाण्याचे हाल होत आहेत. त्याचबरोबर त्या गावामधून सैनिक जात असताना गावातच पाणी नाही, गावाचे पाण्याचे हाल होत आहेत, म्हणून जयकुमार गुरुजींनी म्हटल्याप्रमाणे अनेक पाणवठे निर्माण केले. ह्या अनेक गोष्टी आपल्याला माहिती आहेत. पण ज्या गोष्टी मी आता सांगणार आहे, ज्या माहिती नाही म्हणून सांगणार नाही, त्या अधोरेखित करणार आहे, अंडरलाईन करणार आहे. आणि ते त्या काळात होतं तर ते ह्या काळात सुद्धा यायला पाहिजे असं मला वाटतं.
या कार्यक्रमाला व्यवस्थापन परिषदेचे सदस्य राजाभाऊ सरवदे, सिनेट सदस्य तथा भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, मोहन डांगरे, सिनेट सदस्य प्राचार्य डॉक्टर BP Ronge, Ganesh Dongre, Yatiraj Honmane, Ahilyadevi Holkar स्मारक समितीचे सदस्य अमोल कारंडे, माऊली हळनवर, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे, विद्यापीठ अभियंता गिरीश कुलकर्णी, विविध प्राधिकरणाचे सदस्य, शिक्षक, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे आणि प्राध्यापिका श्रुती देवळे यांनी केलं.